नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
गाळेधारकांना न्याय. E tendering cancel.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे विस्थापित गाळेधारकांच्या ठिय्या आंदोलनासंदर्भातली. विस्थापित गाळेधारकांच्या 3 तास ठिय्या आंदोलन, शासनाला दिली 15 ऑगस्टपर्यंत निर्णयासाठी मुदत. येत्या 15 ऑगस्टपर्यंत आम्हाला निर्णय द्या, नाहीतर याच ठिकाणी याच चौफुलीवर पुन्हा आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी प्रशासनाला दिले आहे. दराडे हे विस्थापित गाळेधारकांच्या आंदोलनाप्रसंगी बोलत होते. यावेळी विस्थापित गाळेधारकांचे सहकुटुंब या आंदोलनात सहभागी झाले होते. भर पावसामध्ये सुमारे 3 तास चाललेल्या या आंदोलनात पुणे इंदोर व नाशिक संभाजीनगर महामार्ग सुमारे 10 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या दुतर्फा रांगा पाहायला मिळाल्या. या आंदोलनादरम्यान पोलीस प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर फौजफाटा लावण्यात आला होता. दरम्यान संबंधित प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. या आंदोलनामध्ये सर्वपक्षीय आंदोलकांनी भाग घेतला. दरम्यान आपला पाठिंबा दिला. Bulettin13 न्यूजसाठी ग्राउंड रिपोर्ट विलास कांबळे, येवला.
मेसेज सुद्धा पोहोचू शकत नाही. म्हणजे तुम्ही आम्हाला काय न्याय देणार आहे? म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या मतलबापुरतं तिथं जॉईन झाला आहात का? लोकांना काय करण्यासाठी इथं आला आहात तुम्ही? लोकांना न्याय देण्यासाठी आला आहात का इथं? का फक्त या गावात कामं कसे चालतात त्याच्यावर सुपरवायझिंग करता याच्यासाठी आपली नेमणूक आहात का? मी तुम्हाला सकाळचं सांगितलं, तुम्हाला सांगितलं, PI महाजनला सांगितलं, तुम्ही SP ला फोन करा. तुम्हाला सांगितलं SP ला या सगळ्या भावना कळवा. SP गृहमंत्र्याला सांगतील, गृहमंत्र्याच्या सचिव सेक्रेटरीला सांगतील, सेक्रेटरी त्याचं काहीतरी उत्तर देईल. म्हणजे सातत्यान SP साहेबांना रिपोर्टिंग करायला कंट्रोल यंत्रणा आहे तुमच्याकडे, सरकार आहे. तुम्ही आया बहीण इतक्या आमच्या त्या परदेशी ताई सावंत इतक्या सांगितलं, रामाचा वनवास 14 वर्ष होता, 18 वर्षे त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, त्यांच्या धीराचं लग्न मोडलं, घराची बरबादी झालं. आमचे मोती काका असतील, प्रभाकर दादा असतील, सावंत असतील, बरेच बांधव आमचे दोजरुडीला लागले. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला पुढे एवढं संपवायचं आहे का? तुम्ही आज 2 वर्ष इथं राहाल, तिसऱ्या वर्षी निघून जाल. मग ही जनता इथं आम्ही भूमिपुत्र, आम्ही काय कामाचे आणि कशासाठी? आणि 7-7 वर्ष जर आमदारकी भोगून जर आम्ही येवल्याच्या जनतेला न्याय देणार नसेल तर आमच्या पदाचा राजीनामा घ्या आणि येवल्यासाठी मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देऊन टाकतो. म्हणजे पद हे काय भूषणासाठी थोडंच पद दिले आम्हाला. हे जनतेचे उपकार आमच्यावर आहे आणि हे उपकार फेडण्याची संधी आम्हाला हीच आहे.
लक्करकोट उठाने सुद्धा आदेश आले होते. माजी आमदार जनार्दन पाटील त्यांनी आदेश इथे कॅन्सल केलेले. म्हणजे करता येतं. आमच्या लोकांमध्ये, आमच्या गावाला आमचे योग इतके चांगले, 15-15 वर्ष आले मंत्री आहे, त्याच्यामुळे आम्हाला काहीच अडचण यायला नाही पाहिजे. म्हणून ही विनंती, मंत्री महोदयांना बरोबर घ्या, तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करा. आणि एक कॅबिनेटचा विषय, हा काय फार मोठा विषय नाही, प्रत्येक कॅबिनेटला हजारो विषय होता, हा एकदम छोटासा विषय, हा छोटासा विषय या कॅबिनेट घेऊन पूर्ण आमच्या गाळाधारकांना न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आत्ताचं आंदोलन या 10 दिवसासाठी स्थगित, 10 दिवस ना बद्दल दिवस होतो, 10 दिवसापेक्षा 5 दिवस अजून 15 ऑगस्ट. आता जर आम्हाला 15 ऑगस्ट पर्यंत निर्णय नाही मिळाला तर याच ठिकाणी आणि याच चौफुलीवर परत मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येणार आहे. ते 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे आणि 15 तारखेचं पत्र उद्या आमचे अध्यक्ष तुम्हाला देऊन टाकील आंदोलनाचं, हे तुम्हाला आता या ठिकाणी सांगतो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.
साठी शिवसेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलनाचे नियोजन करण्यात आले होते. विस्थापित हे गेल्या 18 वर्षापासून यांना गाळे पडलेले, त्यांना गाळे मिळाले नाही. त्यासाठी जी ई लिलाव टेंडर होणार आहे ते टेंडर रद्द करण्यासाठी व विस्थापितांना तिथे पुनर्वसन करण्यासाठीची आमची मागणी होती. तर शासनाने आम्हाला 15 दिवसाचा वेळ मागितला आहे. आम्ही त्यांना 15 दिवसाचा वेळ दिला आहे. ते आमच्या मागण्या जर 15 दिवसात मान्य झाल्या नाही तर आम्ही 15 दिवसानंतर पुन्हा रस्त्यावर उतरू.
आमची मागणी एकदम साधी आणि सोपी मागणी होती. गेल्या 18 वर्षापूर्वी आमचे गाळेधारक यांचे स्वतःचे गाळे होते, ते काही कारणास्तव टेक्निकल मुद्दा काढून ते पाडण्यात आले. त्यावेळेस सांगितलं का तुम्हाला विस्थापितांना गाळे देऊ, पण याला गेले 18 वर्ष झाले. 18 वर्षापासून मुळात हे कामच दिरंगाईचं झालेलं आहे आणि 18 वर्षापासून आमच्या गाळेधारकांना न्याय मिळत नव्हता. सातत्याने आम्ही पाठपुरावा करून सुद्धा प्रशासन त्याची खबर घेत नव्हती. मी सातत्याने पत्रव्यवहार केला, 21 सालात पत्र दिलं, 24 सालात दिलं. आता अर्थ पुरवणी यादीमध्ये सुद्धा मी सभागृहामध्ये हा विषय मांडला आणि हा विषय मांडल्यानंतर कुठेतरी प्रक्रिया चालू झाली, पण प्रक्रिया चालू होत असताना ती येवलेकरांच्या हिताची वाटत नाही, त्याच्यामुळे मला हे आंदोलन करण्याची वेळ आलेली. शिवसाहेबांनी सांगितलं 2014चा GR E tender केलं पाहिजे, पण मी शिवसाहेबांना पहिला प्रश्न केला का ही 14चा GR जर असेल तर 17 साली जर नगरपालिकेचं जे टेंडर झालं ते तर ऑफलाईन पद्धतीनेच झालं, त्यामुळे तुम्ही असं काही ठरवलं का या 18 वर्षापूर्वी 166 लोकांचे गाळे पाडले, त्यांचं पुनर्वसन करायचं नाही, असा काय त्यांचा उद्देश आहे का? गेल्या प्रत्येक वर्षापासून आमचे गाळेधारक सातत्याने संघर्ष करत आहे, पण त्यांना न्याय कुठे मिळत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून आमच्या गाळाधारकांना न्याय मिळावा अशी मी ह्या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि आता प्रशासनाने आम्हाला विनंती केली, एक 15 दिवसाची आम्हाला वेळ द्या, शासनाशी आम्ही चर्चा करू आणि योग्य ते आमच्या विस्थापित गाळाधारांना कसा न्याय देता येईल याच्यासाठी आम्ही काळजी घेऊ. त्या गाळाधारकांसाठी मी जीव बी द्यायला तयार आहे, राजीनामाच काय, कारण ते माझं आत्म आहे आणि त्यांच्याच जीवावर मी आज लहानचा मोठा झाला. या गावचा मी भूमिपुत्र आहे. काही झालं तर यांच्यासाठी मी लढणार आहे आणि सातत्याने लढणार आहे.
येवला शहरामध्ये शिवसेनेने रस्ता रोको आंदोलन पुकारलं. खरं तर हे आंदोलन एका पक्षाचं नव्हतं, तर हे सर्व पक्षीय आंदोलन निर्माण झालं. हे जन आंदोलन, येवलेकरांचं आंदोलन निर्माण झालं. का तर गेल्या 18 वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत असलेले स्थानिक आमचे व्यापारी बांधव आज त्यांना 18 वर्षानंतर रस्त्यावर येण्याची वेळ आली. का आली? आमचं एकच म्हणणं आहे, सर्व पक्षीय येवलेकरांचं हे म्हणणं आहे का शासनाने, शासनामध्ये बसलेले कॅबिनेट मंत्री असतील येवलेचे, त्याचप्रमाणे इतरही पक्षातले इतर मंत्री असतील, त्यांनी येवलेकरांना आता न्याय दिलाच पाहिजे. येणाऱ्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये येवलेकरांचा हा विषय त्यांनी अधिक्रमाने मांडला पाहिजे आणि या विस्थापितांना प्रथमदर्शी न्याय दिला पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये सर्व येवलेकर पुन्हा एकदा 15 ऑगस्टला एकत्र आल्याशिवाय राहणार नाही.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.